गणेश पुराणानुसार एकदा इंद्रदेवाच्या दरबारात देवतांच्या सभेत गंधर्वराज क्रौंच इंद्रदेवांची आज्ञा घेऊन घाईत जात असताना चुकून महर्षी वामदेवांना त्याचा पाय लागला. माझा अपमान झाला आहे ह्या विचाराने महर्षींनी त्यांना मूषक होण्याचा शाप दिला. अंतःकरणातून क्रौंचने क्षमा मागितल्यावर महर्षींनी दया करत म्हटले, तुझा उद्धार गजाननाचा वाहन बनण्यातच आहे. शापामुळे क्रौंच एक महाकायी आणि शक्तिशाली उंदीर बनला. तो उंदीर इतका विध्वंसक होता की त्याने पराशर ऋषींच्या आश्रमात धुमाकूळ घातला. तो आश्रम नष्ट करत होता, अन्नधान्य खात होता आणि ऋषींना खूप त्रासही देत होता. मूषकाच्या दुष्ट प्रवृत्तीच्या वर्तणुकीला आळा घालण्यासाठी त्याला मारून जीवहत्याचे पाप घेणे योग्य नाही असा विचार महर्षी पराशर करत असताना शेवटी त्यांनी देवाकडे हे दुःख निवारण्याची ताकद मागितली. तदक्षणी गजानन प्रगट होऊन म्हणाले, महर्षी, तुम्ही तर माझे पालक पिता आहात. आपल्यावर येणाऱ्या विपत्तीला मी सहन करू शकत नाही. मी मूषकाला वाहन बनवून ह्याचा उत्पात समाप्त करतो. बाप्पांनी आपल्या पाशाने त्या उंदराला पकडले आणि त्याला नम्र केले. उंदीर बाप्पांच्या सामर्थ्यासमोर हरला आणि त्याने बाप्पांची क्षमा मागितली. भयभीत झालेल्या मूषकाकडे पाहून गणपती बाप्पांनी त्याला वर मागण्यास सांगितले. परंतु अहंकारी मूषकाने मला कोण काय देऊ शकेल आणि मी कशाला कोणाकडे काय मागू ह्या विचाराने उलट गणपती बाप्पांनाच त्याने वर मागायला सांगितले. बाप्पा हसून त्याला म्हणाले, तू मला वरदान देणार असशील तर असा दे की तू माझे वाहन बनशील. मूषकाने स्वीकारल्यावर बाप्पा त्यांच्या पाठीवर आरूढ झाले. मूषकाला गणपतीचे वजन सहन झाले नाही, तो दबला आणि त्याने गणपतीची पुन्हा एकदा क्षमा मागितली. तेव्हा गणपती बाप्पांनी आपले वजन कमी केले आणि त्याला आपले वाहन बनवले. या पौराणिक कथेतून हा संदेश मिळतो की मूषक अहंकार आणि लोभाचे प्रतीक आहे. गणपती बाप्पांनी त्याला आपले वाहन बनवून जगाला हा संदेश दिला की अहंकार आणि स्वार्थ कितीही मोठा असला तरी तो ज्ञानासमोर नेहमी नम्र होतो. म्हणूनच गणपती बाप्पांचे हे वाहन फक्त कथा नाही तर जीवनाचं शास्त्र आहे. ह्यातून शिकायला मिळतं की जसं बाप्पा मूषकावर बसतात तसं आपणही आपल्या चंचल मनावर बसायला शिकलं पाहिजे. मनाला साधना, भक्ती, शांती ह्यामध्ये लावलं की तेही वाहनासारखं आपल्याला योग्य मार्गावर घेऊन जातं. म्हणूनच गणपती बाप्पाच्या आरतीनंतर जेव्हा आपण मूषकाचेही दर्शन घेतो तेव्हा लक्षात ठेवा, हा फक्त एक लहानसा जीव नाही तर आपल्या मनाचा आरसा आहे.